हे उद्धव ठाकरे स्वतःला काय समजतो माहीत नाही. मला तर मानसिक स्थिती बिघडली आहे त्याची, बिघडली खरं सांगतो. आमच्यावर केलेली टीका भाजपवर, आमच्या पंतप्रधानांवर एवढ्या खालच्या शब्दात त्यांनी केली की म्हणे यांना पंतप्रधान मोदी यांना, मोदींचा पक्ष भाजप याला तडीपार करा, तडीपार करा. आमचे 303 आहे, आमची सत्ता आहे केंद्रात, राज्यात. तडीपार करायचं ठरवलं तर आम्ही कोणाला करू? कोरोनामध्ये औषधाचे पैसे खाणाऱ्याला करू, आणि ज्यांच्यावर अनेक हाय पेंडिंग केस ईडीमध्ये आहेत त्यांना करू, उद्धव ठाकरेंना. हे उद्धव ठाकरे स्वतःला काय समजतो माहीत नाही. मला तर मानसिक स्थिती बिघडली आहे त्याची, बिघडली खरं सांगतो. मी कोणाला अरे तुरे करत नाही, पण याला करणार, कारण पंतप्रधान बोलणार एवढी लायकी नाही, पात्रता नाही, गुणवत्ता नाही. तू डायरेक्ट तडीपारची भाषा का कशी काय करतो? भाजपाला करा. अरे आम्ही जगामध्ये सर्वात मोठा पक्ष भाजप आहे आमचा, जगामध्ये, इंडियामध्ये नाही. जरा माहिती घे ना, नुसता सामना वाचू नको, बंडलबाज संपादकाचे लिहिलेले लेख वाचू नको, हे बाकीचे पण वाच. आणि त्यामुळे त्यांनी जी टीका केली आहे, भाजपा भ्रष्ट पक्ष.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.